नाही चिरा नाही पणती, गणेश शंकर विद्यार्थी. आजकाल समोर माऱ्यामाऱ्या चालल्या असतील, भांडणं चालली असतील, अगदी एकमेकांच्या उरावर बसून लोक डोकी फोडत असतील, तरी आपल्याला काय करायचंय, कशाला कुणाच्या भांडणात पडा असं म्हणत भांडण सोडवणारे, सोडा हो, पण साधं त्यांच्या वाऱ्यालाही उभं न राहणारे स्वतंत्र भारतातील आपण स्वतंत्र नागरिक. आपला भारत देश पारतंत्र्यात असताना हिंदू मुस्लिम दंगलीत स्वतःला झोकून देऊन अशा अनेक दंगली शमवीत हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी स्वतःची चिता रचणारा एक पत्रकार क्रांतिकारी 25 मार्च 1931 रोजी अशाच एका दंगलीमध्ये होरपळून शहीद झाला. तो होता कानपूरचा सिंह गणेश शंकर विद्यार्थी. अवघ्या 40 वर्षांचे आयुष्य लाभलेला हा हाडाचा पत्रकार माणूस. 26 ऑक्टोबर 1890 रोजी अलाहाबादमध्ये अतरसुय्या येथे एका हिंदू कुटुंबात त्याचा जन्म झाला. शिक्षणाचे बाळकडू त्यांना त्यांच्या अनेक भाषा अवगत असणाऱ्या वडिलांकडून मिळाले होते, तर आईकडून शिस्तीचे व धर्मपरायणतेचे धडे त्यांनी लहान असतानाच गिरवले. 1907 मध्ये ते खाजगीरित्या हायस्कूलची परीक्षा उत्तीर्ण झाले, पण नंतर गरिबीमुळे ते पुढे शिक्षण घेऊ शकले नाहीत. चलन कार्यालयात लिपिक आणि नंतर कानपूरमधील हायस्कूलमध्ये शिक्षक झाले, पण त्यांचा ओढा पहिल्यापासूनच पत्रकारितेकडेच होता. आचार्य महावीर प्रसाद द्विवेदी त्यांचे पत्रकारितेमधील गुरुस्थानी होते. अवघ्या 16व्या वर्षी त्यांनी आत्मोत्सर्ग पुस्तक लिहिले. त्यावरून त्यांच्या प्रकांड बुद्धिमत्तेची आपल्याला कल्पना येऊ शकेल. दैनिक वृत्तपत्र कर्मयोगी, राजकीय नियतकालिक अभ्युदय अशा हिंदी साप्ताहिकात ते सक्रिय सामील झाले. त्यांच्या देशप्रेमाने ओथंबलेल्या लिखाणावर जेव्हा बंदी आणली गेली तेव्हा आर्थिक स्थिती बिकट असूनही स्वाभिमानी विद्यार्थी यांनी अशा गळचेपी करणाऱ्या नोकऱ्यांवर अनेकदा लाथ मारली. काही प्रभावशाली मित्रांच्या पाठिंब्याने त्यांनी स्वातंत्र्य चळवळ आणि इतर संघर्षांवर वृत्तांकन करण्यासाठी प्रताप हे मासिक सुरू केले. लोकांचा प्रतिसाद इतका चांगला होता की ते दैनिक वृत्तपत्रात रूपांतरित झाले. भारतीय स्वातंत्र्याच्या चळवळीत गणेश विद्यार्थी यांनी आपल्या ज्वलंत लेखणीतून तर कधी आपल्या ओजस्वी भाषणातून शेतकऱ्यांचे, कामगारांचे प्रश्न सातत्याने मांडले. त्यांच्या लेखनात न्याय आणि संघर्षाशी संबंधित मुद्द्यांचा विस्तृत आवाका होता आणि ते समकालीन साहित्य क्षेत्रातील एक आघाडीचे व्यक्तिमत्व होते.
जरी ते भारतातील इतर संघर्षांबद्दल लिहित असले तरी जगाच्या इतर भागांमधील संघर्षांवरही त्यांनी लिहिले. मोरोक्को लोकांच्या समकालीन संघर्षांवर त्यांनी उत्कटतेने लिहिलेले आहे. तुरुंगात अत्यंत कठीण परिस्थितीत असूनही त्यांनी तुरुंगवासाच्या काळात व्हिक्टर ह्युगो यांच्या कामाचे भाषांतर करण्यात यश मिळवले. कामगार आणि शेतकऱ्यांचे नेते असणारे विद्यार्थी यांनी कामगार आणि शेतकऱ्यांच्या संघर्षांना, इंग्रजांच्या जुलमी अत्याचाराला आणि अशा अनेक संघर्षांवर आपल्या लेखणीतून प्रताप या स्वतःच्या दैनिक वृत्तपत्रातून वेळोवेळी वाचा फोडली. त्यांची लेखणी इंग्रज सरकारला खुपत होती. अशा त्यांच्या निर्भीड पत्रकारितेला कधी प्रतिबंध करून तर कधी त्यांना कारावासात टाकून इंग्रज सरकार एक प्रकारे त्यांचे लेखन असीम प्रभावी असल्याची पोचपावतीच देत होते. विद्यार्थी यांची दुर्दम्य इच्छाशक्ती कोणत्याही प्रतिबंधाने खचणारी नव्हती. असे असूनही राखेतून परत परत फिरून जन्म घेणाऱ्या फिनिक्स पक्षासारखा जिगर असणारा हा लढवय्या पत्रकार आपले लिखाण परत जोमाने सुरू करत असे. त्यात त्यांना 5 वेळा तुरुंगवासही घडला. अनेक खटले मागे लागले. एक पाय तुरुंगात किंवा न्यायालयात तर एक कार्यालयात, असा हा संघर्ष सतत 18 वर्ष त्यांनी दिला, अगदी स्वतःच्या मृत्यूपर्यंत. क्रांतिकारी चळवळ आणि मुख्य प्रवाहातील काँग्रेस चळवळीमध्ये पूल म्हणून विद्यार्थी यांचं एक अद्वितीय स्थान होतं. त्यांनी अत्यंत महत्त्वाच्या संयुक्त प्रांतांमध्ये काँग्रेसचे नेतृत्व केले. दरम्यान लोकांच्या आग्रहावरून त्यांनी राज्य परिषदेच्या निवडणुका लढवल्या आणि आर्थिक स्रोत नसतानाही मोठ्या फरकाने विजयी झाले. त्यानंतर त्यांना राज्य काँग्रेस समितीचे अध्यक्ष करण्यात आले. गणेश शंकर कानपूरमधील कापड कामगारांच्या संघटनेत सहभागी होते आणि त्यांनी संयुक्त प्रांतातील शेतकऱ्यांच्याही काही संघर्षांना पुढे नेण्यातच अशीच भूमिका बजावली. विद्यार्थी यांनी स्वातंत्र्य चळवळीची कास कधीच सोडली नाही. जनसामान्यांच्या एक उत्तम प्रामाणिक नेता म्हणून ते ओळखले जात. त्यांनी आंतरधर्मीय सलोख्यासाठी अनेक बैठका आणि मेळावे देखील आयोजित केले होते. तुरुंग सुधारणा आणि राजकीय कैद्यांच्या हक्कांचे ते कट्टर समर्थक होते. त्यांनी तरुण क्रांतिकारकांसाठी विविध प्रकारच्या मदतीची व्यवस्था केली. अशफाक उल्ला, रामप्रसाद बिस्मिल आणि भगतसिंग या आघाडीच्या क्रांतिकारकांना त्यांनी विविध प्रकारे मदत केली. खरं तर भगतसिंग काही काळ त्यांच्या कार्यालयात सहाय्यक संपादक म्हणून काम करत होते. पोलिसांच्या नजरेतून सुटण्यासाठी ते टोपण नावाने लिहित असत. नंतर जेव्हा भगतसिंग, जतींद्रनाथ दास आणि इतर जण तुरुंगातील उपोषणावर होते, तेव्हा लोकांना माहिती देण्यात आणि जनमत जागृत करण्यात प्रतापच्या वर्तमानपत्राने महत्त्वाची भूमिका बजावली. विद्यार्थी यांच्या निर्णय क्षमतेवर आणि प्रतिभेवर क्रांतिकारकांचा प्रचंड विश्वास होता. इतका की प्रताप प्रकाशन केंद्र हे क्रांतिकारकांचे एक प्रमुख केंद्र म्हणून ओळखले जात असे.
असा हा निडर नेता भारतीयांच्या दुर्दैवाने अल्पायुषी ठरला. २३ मार्च १९३१ रोजी राजगुरू, भगतसिंग व सुखदेव यांना फाशी झाली. वातावरण अत्यंत तापलेले होते. २४ मार्चला भारत बंदचे आवाहन केले गेले. तसे कानपूरमध्येही बंद पाळण्यात आला. तेव्हा बंद न पाळणाऱ्या काही जमावाने दंगल सुरू केली आणि बघता बघता दंगलीच्या वणव्याने कानपूर शहराला गिळले. विद्यार्थी यांना हे समजल्यावर ते घराबाहेर पडले व त्यांनी अनेक ठिकाणच्या दंगली शमवल्या. अनेक हिंदू व मुस्लिम कुटुंब त्यांनी वाचवली. हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी वर्षानुवर्ष चाललेली त्यांची धडपड ही फक्त त्यांच्या लेखणीतूनच नव्हे तर त्यांच्या कृतीतूनही बोलकी झाली. पण अशाच एका चेहरा नसलेल्या क्रूर दंगलीनेच त्यांचे आयुष्य संपवले आणि भारतीयांनी एक प्रभावी क्रांतिकारी व्यक्तिमत्व गमावले. जर कधी आपण शेतकऱ्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करू शकलो, एका जरी शेतकऱ्याची आत्महत्या आपण कोणत्या ना कोणत्या मार्गाने वाचवू शकलो, हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी आपण कधीतरी कुठेतरी अल्प का होईना पण प्रयत्न केले तर ती ह्या कानपूरच्या सिंहाला खरी मानवंदना ठरेल. अशा या निडर लढवय्याची आज जयंती. गणेश शंकर विद्यार्थी यांना क्रांतिकारी अभिवादन.